नमस्कार, मी रोहित पवार, Nusta फिरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं sangameshwar मधून स्वागत करतो. रत्नागिरी कोकणात आहे. आत्ता गणपती बाप्पांचं आगमन होत आहे. सो मी ॲक्च्युली ट्रॅव्हल व्लॉग करतो, तर आत्ता म्हटलं की एक आठवण म्हणून हा आपला गणपती बाप्पा आज घरी येणार आहे, गावी आहे, तर एक व्हिडिओ करावा. टी शर्ट बघताय. सो कोकणात जेव्हा पण तुम्ही याल तेव्हा असा टी शर्ट्स गणपतीसाठी खास छापले जातात. आपला मित्र आहे निखिल, त्यांनी पण छापले टी शर्ट्स. खूप चांगला रिस्पॉन्स आहे त्यांना पण. सो आता आपण गणपती बाप्पांचं आता आगमन होणार आहे. आपल्या घराच्या बाजूलाच आहे, तिथूनच गणपती येतो. सो एक आठवण म्हणून हा व्हिडिओ करतो आहे मी, म्हटलं तुमच्यापर्यंत पण ही मेमरीज शेअर करावी. सो व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा. तर कोकणातल्या निसर्गाच्या सानिध्यात आपलं गाव आहे. हे आमचं घर आहे, ते तुम्हाला नंतर दाखवेनच. त्यासोबतच आमचे जे भाऊबंड आहेत सगळे, ते आजूबाजूलाच राहतात. सो ही आमचीच घरं आहेत सगळी, आमच्याच फॅमिलीची सगळी घरं आहेत. सो ही सर्व घरं आपण नंतर कधीतरी एक्सप्लोअर करूच. मी माझं घर दाखवेनच तुम्हाला. आत्ता नवीन रिनोव्हेट केलं आहे, ह्या अगोदर मातीचं होतं, आता आपण फाडीचं बांधलं आहे, म्हणजे चिराचं घर बांधलं आहे. आणि कौलं तसेच ठेवले, कारण कोकणामध्ये खूप पाऊस पडतो. सो त्यामुळे कौलं आपण कंपल्सरी ठेवलेली आहेत. चला, काकाचा गणपती निघाला आहे, आमचा गणपती अजून रेडी होतोय. तर पहिला तर दादाचा गणपती आपण ठेवून येऊया.
मोरया
गणपती बाप्पा,
मोरया.
चला पाऊस आला, पाऊस आला,
चला चला, आस्ते आस्ते चला.
चल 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 चल.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा
मोरया मोरया मोरया. आपल्याला काही जास्त लांब नाही जायचं, इथे कारखाना आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. आणि इथेच घर आहे, सो बाजूलाच आहे आपल्या, तर जास्त लांब नाही. पाऊस पण येतोय, तर पटकन जाऊया. गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया मोरया
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
मोरया मोरया मोरया. चला, गणपती बाप्पा आलेले आहेत, तयारी झाली आहे. सो ही आपली या वर्षीची बाप्पांची मूर्ती आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया मोरया
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया. चला, बाप्पाची मूर्ती घरी तर आली आहे. आता बाप्पाची पूजा होईल. पहिलं तर आपण हे बघा, असं डेकोरेशन केलं आहे,
गेट मारा मांजर इथे.
हे बघा. सो एकदा फायनल बाप्पा बसले ना की मी तुम्हाला दाखवतो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आता आपण आपल्या घरचा बाप्पा बघितला, तर हे आता आमचं मेन घर आहे, तर इथे जाऊया. इथला बाप्पा जो आहे तो बघूया, बाप्पाचं दर्शन घेऊया. चला, आता आम्ही खालच्या घरात आलो आहे आणि आमचं जे मेन घर आहे ते आणि हा आमचा मेन गणपती असतो. इथे गौरी बसते म्हणून ही जागा खाली आहे. सो गौरी जेव्हा येणार तेव्हा इथेच त्यांचं त्या विराजमान होणार. हा आपला मेन देवार आहे. सो काही कार्य असेल किंवा काही असेल तर आपण हेच आपले मेन देव आहे तिथे. आणि हा आपला गणपती बाप्पा, छान मूर्ती आहे. चला, आता घराच्या बॅक साईडला आलो आहे. सो इथे हा आमचा पहिला वाडा होता. आता सध्या गुरं नाही आहेत, तर थोडंसं स्टोरेज आणि म्हणून वापरतो आपण. सो हा वाडा आहे आणि याच्या बाजूला दुसऱ्या काकाचं घर आहे. इथे आमची छोटीशी बाग आहे, ती नंतर दाखवतो तुम्हाला. आता दुसऱ्या काकाच्या घरी चाललो आहे दर्शन घ्यायला. चला, बाप्पाचं दर्शन झालं आहे मस्त. आवाज येतो आहे का तुम्हाला? सो म्युझिक चालू होते तिथे, तर कॉपीराईट येईल म्हणून मी नाही दाखवलं. सो ही आमची छोटीशी बाग आहे. पहिलं वॉशरूमचं बाहेर होतं, तो हा वॉशरूम आहे, तर तो चालूच ठेवला आहे आपण, कधी पाहुणे वगैरे आले तर. आणि हे आमचं आहे ना लिंबूचं झाड आहे. आता इथे लिंबू पण लागलेत. सो हे गावठी लिंबू आहे, त्यामुळे खूप लिंबू येतात इथे आणि म्हणजे साईज पण मोठी असते, चांगल्या क्वालिटीचे लिंबू आहेत. इथे छोटीशी काकीने वगैरे अळूची पानं लावलेली आहेत. त्याच्यानंतर मग इथे ना मी खूप वर्ष अगोदर आहे ना, आम्ही जेव्हा कॉलेज जस्ट संपलेलं तेव्हा एक ट्रिप केलेली, तेव्हा इथे सीताफळचं झाड लावलेलं. सो हे सीताफळ आहे. सो हे दालचिनीचं झाड आहे, सीताफळ, दालचिनी, हा तिरडा काहीतरी बोलतात जो गणपती बाप्पांना आपण वाहतो ना, तर ते आहे. इथे आहे ना, इथे पण एक छोटीशी बाग आहे आमची आणि ही फणसाची झाड आहे तिथे.
हे बघा, हा आमचा वाडा. सो पहिले आपली जी गुरं होती तिथे असायची आणि ह्याच्या मागे आपलं घर आहे. वाडा आपला ह्याच्या मागच्या साईडला होता. सो हे आपलं घर आणि घराच्याच या बाजूला आपलं ग्रामदेवतेचं मंदिर आहे, जे खूप सुंदर बनवलेलं मंदिर आहे. तर तिथे पण मी घेऊन जातोच तुम्हाला, आपण ग्रामदेवतेचं पण दर्शन घेऊया. चला जेवायला या. पहिल्या दिवसाचं गणपती बाप्पासाठी मोदक आपण दिलेलेच आहेत, उरलेले आपल्यालाच खायचे आहेत. आणि आईने काकडीचे वडे केले, खूप दिवसानंतर काकडीचे वडे खाणार आहे. सो चला या. जेवण झालं आणि आता दिनचर्या. लोकांना असं वाटतं की आपण मजा करायलाच येतो, सो कामं पण करावे लागतात. तर आता आपण चाललो आहे नदीवर, कारण की जे रान वाढलेलं असतं आजूबाजूला, वाट करायची असते, तर ती आता करायला चाललो आहे आपण. तसं एक्स्ट्रा जे बाहेर आले रस्ता साफ करायला, कारण उद्या दीड दिवसाचं पण विसर्जन आहे लगेच. हा आपला कांदीचा ब्रिज आणि इथे आता हा रस्ता आहे जो आपल्या नदीवर जातो. त्याला पूर्ण रान वाढलं. एकदा फक्त वरून दाखवतो तुम्हाला नदी आणि मग आपण काम चालू करूया. सध्या हा खूप जुना ब्रिज आहे, सो धोकादायक म्हणून ऑलरेडी सांगितलेलं आहे. पाणी ॲक्च्युली काल जेव्हा आम्ही आलो ना तेव्हा सगळं गढूळ पाणी होतं, म्हणजे वर जर सह्याद्रीत पाऊस लागला ना तर पूर्ण पाणी चेंज होतं कलर. आता पाऊस नाही आहे सकाळपासून, आता थोडासा आला आहे. सो हे बघा ही नदी, बाराही महिने पाणी असतं आपल्या नदीला आणि आपण उन्हाळ्यामधून वगैरे इथेच आंघोळ करतो. सो एन्जॉयमेंट असते फुल. आता पण काही पोरं उतरतात, मी तर नाही जात, कारण हा जो फ्लो आहे ना तो दिसायला कमी जरी दिसत असला तरी तो खूप जास्त आहे. आणि हे बघा ही जी नदी आहे ना ती ॲक्च्युली सह्याद्रीतून येते. सो सह्याद्रीतलं जेवढं वर डोंगर आहेत तिकडनं जेवढ्या नद्या होतात त्या एकत्र मिळून ही नदी बनते आणि मग ही खाली शास्त्री नदी समुद्राला जाऊन मिळते. म्हणजे जो शास्त्री पूल वगैरे बोलता ना तर तो हाच, म्हणजे मेन हायवेला जो शास्त्री पूल आहे, शास्त्री नदीवरचा शास्त्री पूल. तेव्हा तिथे साफ करतात, तसं साफ करत करत इथे खाली येणार आहेत. आणि इथे आता बघा किती रान वाढलं आहे. सो हे बिफोर आहे आणि आफ्टर तुम्हाला आता झाल्यावर दाखवतो.
वाडीची शान असं आणि वाडे
करा करा व्हिडिओ येतो व्हिडिओ.
आणि वाडीची शानली.
हां, तर ही आमची नदी ॲक्च्युली जेव्हा पाणी कमी असतं ना तेव्हा आपण तिथे जाऊ शकतो आणि तिथून मग आम्ही डीप डाय डाईव्ह करतो. सो खूप मजा येते. पावसाळ्यात पण बऱ्यापैकी पाणी असतं आणि स्वच्छ पाणी, हे पूर्ण पिण्यायोग्य पाणी असतं. तर जर तुम्ही येताय कधी तर आमच्या या नदीला व्हिजिट करू शकता. आणि इथे सफाई चालू आहे, तर मी पण थोडं करतो आहे. हे बघा काठी घेऊन, जसं मगाशी दाखवलं. तर सगळ्यांनाच आपल्याला कोयत्या यूज करायला जमत नाहीत, तर म्हटलं जेवढं जमतं तेवढं करावं. आता हा पूर्ण पॅसेज आहे ना तो आपण साफ करणार आहोत. म्हणजे इथे आपले गणपती बसतात. मोस्टली आमच्या गावामध्ये पाच दिवसाचे जे गौरी गणपती असतात ते असतात. सो गौरी गणपती विसर्जनला हे पूर्ण भरून जातं, तर त्यासाठी ही जागा आहे आणि ही जागा आता स्वच्छ केली जाते. आणि नदीचं जे पाणी आहे ना ते हे जे लेवल आहे ना ते ह्याच्यावर पण जातं कधी कधी, त्यामुळेच हे सगळं बांध घातलेला तो तुटला आहे. तेव्हा या बाजूला आलो आहे खाली. सो हातपाय आता धुत आहेत, आपलं काम झालेलं आहे. दाखवतो तिथे थोडंसं बाकी आहे. ॲक्च्युली रानटी झाड आहेत, सो तोडावी लागतात, त्याच्यानंतर मग ती पुन्हा येतात, पण काही दिवसासाठी साफ होऊन जातं. सो ही आमची नदी. मी एवढे हॉटेल रिसॉर्टचे व्हिडिओज करतो, पूलमध्ये फार कमी जातो, पण इथे आलो तर नदीमध्ये नक्कीच जातो. पाणी स्वच्छ असतं, वाहतं पाणी असतं, काही आजार नाही, काय नाही. आणि मासे पण आहेत, त्याच्यामुळे आपलं ते पेडिक्युअर वगैरे होतं. सो आपण मगाशी तिथे वर होतो, आता इथे आहोत. हे बघा पूर्ण साफ झालं. ॲक्च्युली अजून मागेपर्यंत होतं, पण आता गणपतीच्या संख्येप्रमाणे इतकं सफिशियंट आहे साफ केलेलं. सो अजून पण लोकांना काम आहेत. आज पहिला दिवस आहे गणपतीचा, सो असे कामं होत राहतात. याच्या अगोदर एक मीटिंग झाली.
तर हातपाय धुतलेत आता आणि रिटर्न निघालो आहे. कामं केली ॲक्च्युली, कोयती तर नव्हती, हातानेच आपण गवत वगैरे थोडंफार साफ केलं आणि इथून निघतो आता. हे असं होतं पावसातनं, सो हे साफ करावं लागतं, नाहीतर मग पाय घसरू शकतो कोणाचा पण. आता कसं आहे दिवसभराचं शेड्यूल, सकाळी आपण गणपती आणला, त्यानंतर मग पूजा झाली, आपल्या घरातले जे गणपती होते पाया पडलो, सगळे गणपती दाखवले आमच्या घरातले. त्यानंतर मग दुपारी जेवलो, मीटिंग होती वाडीची, सो ती मीटिंग झाली. नंतर आता आपण हे सगळं साफ केले. उद्या दीड दिवसाचे जे गणपती जाणार आहेत त्यांच्यासाठी. सो एकच गणपती असतो काकांचा, तर तो उद्या जाईल. मग मी कदाचित मुंबईला जाणार आहे, कारण आपली कामं पेंडिंग आहे आणि आमच्या इथे नेटवर्क नसतं. सो माझी जी कामं आहेत ती सगळी कॉलवरच होतात, तर नेटवर्क नसल्यामुळे पूर्ण आराम असतो. सो आता काय ऑप्शन नाही. चला आता संध्याकाळी भेटतो. सगळ्यांच्या आरती कवर करायला पॉसिबल नाही, पण ओव्हरऑल तुम्हाला एक अंदाज येईल जसं शूट करेन. आणि अच्छा, तर ही आहे आपल्या वाडीची जुनी विहीर. सो पहिले इथूनच पाणी भरायचं, डीप आहे. त्याच्यानंतर मग इथे बाजूलाच एक कॅबिन आहे, तिथे वाडीचं सगळं सामान ठेवलेलं असतं, भांडी वगैरे. तर त्यामुळे कसं हा प परिसर पण स्वच्छ करावा लागतो, कारण आतमध्ये भांडी असतात. जर आपल्याला काही लागलं, कधी कार्यक्रम असेल तर प्रत्येकजण भांडी घेऊन जातं आणि पुन्हा आणून तिथे ठेवतं. सो हा पॅसेज जो आहे तो साफ करणं गरजेचं असतं, तर हाताबरोबर हे पण साफसफाई चालू आहे. चला आता निघालो आहे आणि जाता जाता आपलं देवीचं मंदिर जे आहे, जे आमच्या घराच्या बाजूलाच आहे, ते तुम्हाला दाखवतो. श्री काळी श्री देवी ग्रामविकास मंडळ, पवारवाडी, कारभाटले. सो हे आमचं मंदिर आहे. हे बघा, इतका मोठा पॅसेज आहे. अजून पण थोडंफार काम राहिलं आहे. आता अर्धं काम म्हणजे ऐंशी नव्वद नव्वद टक्के वगैरे काम झालेलं आहे. एक दहा टक्के वगैरे छोटे मोठे कामं बाकी आहेत. सो इतका मोठा पॅसेज आहे. इथे आमचं घर आहे. इथे टोटल पाच देवी आहेत. इथे दोन आहेत आणि तिथे तीन आहेत. तर तुम्हाला ही वरदान देवी, श्री जुगाई आणि श्री कालीश्री देवी. हा मंदिराचा बाहेरचा पॅसेज आहे.
तर गावच्या ज्या ग्रामसभा असतात त्या सगळ्या इथेच होतात आणि गावचे जे कार्यक्रम आहेत ते पण इथेच केले जातात. आम्ही खूप लकी आहोत की आमच्या घराच्या बाजूलाच, म्हणजे हे आमचं घर आहे, या घराच्या बाजूलाच आईचं मंदिर आहे. आणि हे बघा, इथून तुम्हाला समजेल आमचं घर जे आहे ते मागे हा डोंगर दिसतोय. सो अगदी निसर्गाच्या सानिध्यामध्ये आहे. बाहेर शांतता बघा केवढी आहे. आणि हे ही मानाई आणि ही चंडिका देवी. सो टोटल पाच देवी आहेत आपल्या मंदिरामध्ये. प्रचितगड माध्यमिक विद्यालय, त्याच्या बाजूलाच यांनी घर बांधले. आणि इथे आहे आमचं कलम. मी इथे झाडं पण लावली आहेत दुसरी पण. सो ते नंतर कधीतरी दाखवेन, आता काय झालं. तर चला आता आरतीला जाऊया.
Good morning. काल आरती झाली. ॲक्च्युली आरतीमध्ये आपण जेवढी घरं कवर करतो ते सगळे गणपती बाप्पांचं आपण दर्शन घेतलं, ते त्या आरतीमध्ये मी तुम्हाला दाखवलेच. आता आपण वरच्या वाडीत चाललो आहे. सो आज दीड दिवसाच्या गणपतीचं विसर्जन आहे. आपला जो दादा आहे निखिल दादा, त्याचंच गणपती आज विसर्जन होणार आहे, तर त्याचं आमंत्रण करायला चाललो आहे. त्यासोबतच आता आपण त्या बाप्पांचं दर्शन घेऊया, ते पण बाप्पा तुम्हाला दाखवतो. चला आपण वरच्या वाडीत पोचलो. ॲक्च्युली मधून एक शॉर्टकट पण आहे, पण गाडी आज रात्री जायचं आहे तर खूप दोन दिवस उभी होती गाडी, तर थोडी टेस्ट ड्राईव्ह पण झाली. आणि हा एकदम असा चढाव आहे, त्याच्यामुळे ब्रेकिंग वगैरे पण प्रॉपर चेक झाली. तर आता संध्याकाळी निघायला काय हरकत नाही. आता आपण वरच्या वाडीत आलो आहे. सो वरच्या वाडीत आमंत्रण करूया आणि इथे गणपती बाप्पांचं पण दर्शन घेऊया. इथे खूप सुंदर असं गणपती बाप्पांचं एक मंदिर पण आहे, ते पण मी तुम्हाला दाखवतो.
चला, सर्व गणपती बाप्पांचं दर्शन झाले आणि जसं मी म्हटलेलं इथे एक मस्त मंदिर आहे, तर त्या मंदिरात आपण जाऊया. आता पोरं बसले आहेत, मीटिंग चालू आहे. <laughs> बाप्पाचं दर्शन घेऊया. खूप सुंदर मंदिर आहे. हे बघा, हे या मंदिराच्या आजूबाजूलाच वरच्या वाडीतली सगळी घरं आहेत. तर आता आपण इथून सुरुवात केली, इथून असे सर्व घरं घेत मागून असं वरून या बाजूने हे शेवटचं घर घेतलं आणि इथे आलो. आता ही जी वाडी आहे ना ती वर डोंगरावर आहे. तर खाली बघा सगळं या साईडला धुकं दिसतंय, सगळं धुकं पडलंय. नेटवर्क पण येत असेल इकडे, नेटवर्क पण आहे ना?
हो आहे.
हो. संध्याकाळचे साडेपाच वाजलेत आणि आता बाप्पाचं विसर्जनाची वेळ झाली आहे. तर आता शेवटची आरती घरची, ती आरती करून मग आपण निघणार आहे. आता आरतीची तयारी चालू आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला बाप्पा निघालेत.
गणपती बाप्पा
मोरया
मूर्ती.
मोरया मोरया मोरया. काल जे आपण साफ केलं त्याचा आज यूज. सो इथूनच आपण जाणार आहे खाली. हे संतोष काका, चला, बाप्पा आलेले आहेत आपल्या नदीच्या जवळ. काल बघा स्वच्छ, आ, काल स्वच्छ होतं पाणी, आज गढूळ झालंय. सो पाणी असंच कमी जास्त होत राहतं. वर जसा पाऊस पडेल सह्याद्रीला तसं पाणी चेंज होतं, तर नदीत ही रिस्क असते. आज बरीचशी लोक आहेत विसर्जनाला, इथे आहेत, तिथे तिथे वर थांबलेले आहेत. आणि इथे ॲक्च्युली दीड दिवसाचा एकच गणपती असतो गावामध्ये, आणि मग बाकीचे जे असतात ते गौरी गणपती असतात आणि अनंत चतुर्थी, मोस्टली गौरी गणपती असतात. चला गणपती बाप्पा मोरया. चला बाप्पा निघाले. तर आता नदीला पाणी खूप आहे, तर कोण उतरत नाहीये. थांब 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 वेदांत. मोरया, लवकर या. सोड खाली फक्त, फिर चल, उलटा फिर. चला, हे कसं आहे, हे रिस्की असतं जाणं, पण चला आता या नोटवर आता आपण इथे व्हिडिओ संपूया. बाप्पांचं विसर्जन झालंय आणि आता आपण मुंबईला निघणार आहोत. ॲक्च्युली सुट्टी कमी आहे, कामं पेंडिंग आहेत, गावाला नेटवर्क नसतं, त्यामुळे सगळी कामं रखडलेली आहेत. शेवटचा बाय बाय, पुन्हा येईन. आता काय ऑप्शन नाही आहे. चलो.